पुन्हा मॅट सुद्धा पुसायला येणार नाही. चला लवकर.
पंचांनी आपला इथं साईडला बसणाऱ्यांनी सगळ्यांनी शांततेत कुस्तीचा आनंद घ्या, कोणी मध्ये येऊ नका.
मध्ये बी होणार का काय सांगू बी नका. तुमच्या सांगण्यानं कुस्ती जाईल.
चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलो
चला ब्याण्णव नाव सांगू ब्याण्णवची.
Prithviraj One Way Jamkhed red costume, Rishikesh Lande Nagar blue costume.
लाल पाच, निळा पाच. चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय उमेश शिंदे जामखेड लालपट्टी, लौकिक चौगुले नगर निळीपट्टी.
ब्याण्णव किलो चला पहिलवान आतमध्ये.
दोन्ही पैलवांनी तयार होऊन मैदानापाशी यायचंय.
ब्याण्णव चला ब्याण्णव किलो. चला ताबडतोब ब्याण्णव किलोचे पैलवान.
सत्त्याण्णव किलो पहिलवान तयार राहा.
एकोणीसशे शहाऐंशी सालची महाराष्ट्र केसरी आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे शान आणि मान गुलाब बर्डे पैलवान इथं हजर आहेत. या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा एकोणीसशे शहाऐंशी ला सोलापूरला झाल्या होत्या आणि सोलापूरमध्ये मानाचे गदा घेतले खांद्यावरती आणि अहिल्यानगर जिल्ह्याचं नाव केलं संपूर्ण महाराष्ट्रात. गुलाब बर्डे पैलवान बोला बोले वॉर नाही. ब्याण्णवचे का मला दिसणार दोघं जर मॅटच्या जवळ, मॅटच्या जवळ या पटकन वॉर्मअप करा.
चालू कुस्तीचा गुणफलक आहे लाल सहा, निळा सात.
कुस्ती थांबवायची नाही पहलवान दोघंही. रुकेगा नहीं, झोकेगा भी नहीं.
एक चालू कुस्तीचा गुणफलक एक शून्य गादी विभाग.
मॅट विभाग रेड एक ब्लू शून्य.
चालू कुस्तीमध्ये कौस्तुभ आंबेकर नगर गुणाधिक्याने विजयी. हो सर, दोन
बोला.
रोहित मोडळे निळीपट्टी. हा तुषार जगताप कर्जत पहिला पुकार, तुषार जगताप कर्जत दुसरा पुकार, तुषार जगताप कर्जत तिसरा आणि फायनल पुकार. गैरहजर असल्यामुळे रोहित मोडळे कर्जत याला पुढे चाल.
चालू कुस्तीचा गुणफलक एक शून्य गादी विभाग.
हो.
उमेश शिंदे लालपट्टी.
दोन हजार चोवीस पंचवीस या जिल्ह्यामध्ये होणार आहेत. काही दिवसापूर्वी जाहीर झाला आणि त्याची निवड चाचणी आज चालू आहे.
गोल बिंगो खाली नको उतरू ट्रॅक्टर. पहिला उभा राहा तुम्ही लवकर.
त्या महाराष्ट्र केसरीची निवड चाचणी आज चालू आहे त्या.
त्याच्यामध्ये लय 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 खोल नाही लावायचा बाया, थोडा वर वर लय खोल नाही लावायचा. लेवल आली बहीण. हा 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 बरोबर आहे. जाऊ दे अजून थोडा खाली. हा दत्तू सोमवंशी इथले पैलवान आहे.
हो हो
बेटा कोणचं गाव?
वन पॉइंट फॉर ब्लू.
लाडगावचे पैलवान आहे श्यामभाऊ, श्यामभाऊ गोसावी. समोर समोर हे इकडे इकडे हे दत्तू सोमवंशी पैलवान आहे श्याम इथले लाडगावचे.
हा कुठं आहे?
यांना एक फेटा बांध.
सकाळपासून आहे तो इथं सेवा करण्यासाठी. त्यांचा देखील मानाचा फेट्यामधून सत्कार करा. श्यामभाऊ गोसावी साहेब.
दसरा अण्णा वरपे हे बी इथं स्वयंसेवक महाराजांचे सेवेकरी आहे. हे बी यांनी कुस्तीसाठी चांगलं योगदान दिलंय. एवढं शरीर कमवायला मुलाचं आई वडील, मुलाचे वस्ताद आणि त्यांचे सगळं सहकारी एवढ्यांना कष्ट घ्यावं लागत्या, तेव्हा हे थोडंफार कुठेतरी चमकत्या.
हो बरोबर. दहा दहा वर्ष घासावं लागतंय, दहा दहा वर्ष घासावं लागतंय तेव्हा कुस्तीचा श्रीगणेश होतो, पैलवानाचा श्रीगणेश होतो.
रोज हौदामध्ये यमाचं तोंड बघून वरती यावं लागतं तेव्हा कुस्ती जमते.
नंदूर रेपाळे यांनी पारगावचे इथं सत्कारासाठी या.
रक्ताचं पाणी करावं लागतं तेव्हा कुस्ती जमते.
नंदूर रेपाळे पैलवान नंदूर रेपाळे.
हो, एकेरी पाठ आणि एक कब्जा घेतला ब्ल्यूना, दोन गुणाची कमाई केलेली आहे. मॅटशी कॉन्टॅक्ट करून रेड बसला.
हॅलो, सत सत्तर किलो तयारी लागायचंय.
हा रवी भाऊ
किरण गांगुर्डे श्रीरामपूर लालपट्टी, चैतन्य शेळके नगर निळीपट्टी, तुषार वाकडे श्रीगोंदा लालपट्टी, प्रवीण गिरे अकोला निळीपट्टी,
या या पैलवानला सुद्धा मानाचा फेट्या बांधा.
मोहेल शेख पाथर्डी लालपट्टी, सार्थक वाळुंज पारनेर निळीपट्टी, उदय काशीद कर्जत लालपट्टी आणि प्रकाश कारले नगर निळीपट्टी.
चालू कुस्तीचा गुणफलक एक चार, एक पाच.
पुकारलेल्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय.
हो
अरे भाऊ, पट्ट्या संपल्यात, पट्ट्या लाल निळ्या पट्ट्या पाहिजेत.
हो, घोट्यातला पटकाला आणि ब्ल्यूला दोन गोल.
चालू कुस्तीचा गुणफलक एक सात.
बाहेर कुठं पट्ट्या पडल्या असेल लाल निळ्या पट्ट्या तर कृपया सर्वांना
एक सात.
शेवटचे पंचवीस सेकंद.
विनंती, जर दिसली तर आतमध्ये आणून ठेवा.
ट्वेंटी फाईव्ह सेकंद रिमेन्स शिल्लक आहे.
सर श्यामभाऊ गोसावी यांनी आत्ताभर सकाळपासून जेवढे फेटे बांधले याचा एकही रुपया घेतलेला नाही.
बोला. हो, बरोबर आहे.
स्वतःचे फेटे, स्वतःच्या श्रमदान स्वतःच आहे आणि कुस्तीचे अशा हौशी असणारे माणसं श्यामभाऊ गोसावी यांचं आयोजन कमिटीच्या वतीने आणि
हो, वा, अभिनंदन आयोजक कमिटीच्या वतीनं अभिनंदन.
शेवटचे पाच सेकंद राहिलेत, कुस्ती थांबवता येणार नाही.
आणि श्यामभाऊ गोसावी यांचा आदर्श घेण्यासारखा आहे.
शेवटचे पाच सेकंद.
फेटे आणले आणि सगळ्याला बांधले स्वतःच्या हातानं. ही परंपरा जोपासली राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची. या स्पर्धेच्या अगोदर मी शाहूराजांचं उदाहरण दिला होता.
इथले स्वयंसेवक मॅट पुसण्यासाठी या. सर चार पाच जण मॅट पुसायला आहे ना, फडके द्या.
हो, वा वा, बिबट्या वरडल्यासारखं वरडला बाबा.
हा, मॅट पुसण्यासाठी चार पाच जण या, लवकर या. हे पाय सटकल्यानंतर.